उद्या मौनी अमावस्या आहे. धनधान्य समृद्धीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी एक दिवा लावायचा लावायचा आहे. त्याचबरोबर पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, पौष महिन्याची सांगता उद्या होत आहे. वर्षातली पहिली अमावस्या आहे मौनी उमा अमावस्या. एकशे चौवेचाळीस वर्षांनी हा योग जुळून असलेला कुंभमेळा सुरू आहे. अद्भुत आणि शुभ योगात गंगा स्नान, पवित्र नदी स्नान करायला अतिशय पुण्याचे मानले जाते. त्यामुळे आपण आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. मौनी अमावस्येला काही उपाय केलेले जातात, पितृदोषापासून मुक्तता मिळते असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बघा, सगळ्यात पहिले तर मौनी अमावस्या आहे तर तुम्ही एक तास म्हणा, अर्धा तास म्हणा किंवा दोन तास म्हणा, तुम्हाला मौन पाळायचं आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय, तुम्हाला मौन पाळायचं आहे. तर मौन पाळत असताना तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता, विष्णू सहस्त्रनाम श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. बघा, तुम्हाला नाहीच काही जमलं तर तुम्ही अर्धा तास तरी मौन या दिवशी पाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला शांत राहायचं आहे आणि तुम्हाला उद्या सूर्याला जसं आपण अर्घ्य देतो, सूर्याला रोजच अर्घ्य द्यायचं असतं, पण अमावस्येच्या आवर्जून द्या. त्याचबरोबर तुम्हाला दक्षिणेला पूर्वजांना सुद्धा जल अर्पण करायचं आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिणेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः असं म्हणत जल अर्घ्य द्यायचं आहे. आणि अर्घ्य देताना तुम्हाला बघा पितृंना प्रार्थना करायची आहे आणि ते जे पाणी खाली पडेल ते कोणी ओलांडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा सुरू आहे. तर अमृतशाही स्नान म्हटलं जातं या दिवशी. तर बघा, तुम्हाला पितृचालिसेचं पठण करायचं आहे, त्यांना धनसमृद्धी मिळते असं म्हणतात, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. पितृअष्टक तुम्ही म्हणू शकता. पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला मी आत्ता सांगितलं की अर्घ्य द्यायचं आहे पाण्यामध्ये काळे तीळ टाकून. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक चौमुखी दिवा लावायचा आहे कणकेचा. त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे, हळद टाकून दिवा बनवायचा आहे. तुम्ही त्या दिव्यामध्ये कुठलंही तेल टाकलं तर चालेल, मात्र तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. चार दिशेला चार वाती करायच्या आहेत आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्याआधी तुम्हाला पिंपळाचं झाडाचं पूजन करायचं आहे, नंतर दिवा लावायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाचा, मेन दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. जर बघा, पितरांसाठी दिवा म्हणजे असा लावायचा आहे, दक्षिणेला तोंड करून लावायचा. तुम्ही घरी जर दिवा लावणार ते मातीची पणतीही घेऊ शकता, त्यामध्ये कुठलंही तेल तुम्ही टाकू शकता, मात्र काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला खाली आसन द्यायचा आहे, तसाच ठेवायचा नाही. पितृअष्टक म्हणायचं आहे, दक्षिणेला तोंड करून दिवा लावायचा आहे आणि दक्षिणेला तोंड करूनच तुम्हाला पितृंना स्मरण करायचं आहे. तुम्हाला उद्या पिवळे म्हणजे बघा तुम्हाला पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि ते पाणी तुम्हाला तुमच्या दारामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. आपल्या घराची साफसफाई तुम्ही या दिवशी करू शकता. मौनी अमावस्येचा दिवस हा घरातील नकारात्मक शक्ती नाहीसा करणारा दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्हाला बघा संध्याकाळी चार पाच कापडाच्या वरा घ्या वड्या घ्या आणि अकरा लवंग घ्या, याचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये पसरवू शकता. त्याचबरोबर गंगाजल तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर, लोबान, चंदनाचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यातील वाईट शक्ती नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो असं म्हटलं जातं. घरात स्वच्छतेला विशेष महत्त्व आहे. काही विशेष स्थितीमध्ये साफसफाई केल्याने घरात समृद्धी वास करते, घराची भरभराट होते. तर मौनी अमावस्येच्या दिवशी छत, पायऱ्यांची साफसफाई तुम्हाला करायची आहे. आवर्जून तुमच्या दरवाजावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक देखील करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी तुम्ही जर तुमच्या पितरांचा फोटो लावण्याचा विचार करत असाल तर तुम्ही या दिवशी लावू शकता. मात्र पितरांच्या फोटो, पितरांचा जो चेहरा आहे तो दक्षिणेकडे तोंड होईल अशाच पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला या दिवशी एक दिवा आणखी लावायचा आहे जो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तो मी तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी बघा दक्षिण दिशेला तुम्हाला का तोंड करून लावायचं आहे तर पितरांचा मार्ग उज्ज्वल होतो असं म्हणतात. त्याचबरोबर बघा सूर्याला अर्घ्य तुम्ही रोजच देत जा, दारिद्र्य दूर होतं असं म्हणतात, धनाचं आगमन होतं. त्याचबरोबर तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून लावायचाच आहे आणि जमलंच तर तुम्ही तुळशीला एकशे आठ प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहेत. असं म्हणतात की याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारच्या संकट दूर होतात. त्याचबरोबर बघा तुम मुंग्यांना तुम्हाला पिठामध्ये साखर मिसळून खायला घालायची आहे. मासोळ्या म्हणजेच माशांना, फिशला तुम्हाला कणकेचे छोटे छोटे गोळे करून खायला घालायचे आहेत. त्याचबरोबर पक्ष्यांना तुम्ही दाणा पाणी खायला घालायचं आहे. असं केल्यानं असं म्हणतात की घरामध्ये पैशाची कमी जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी महामृत्युंजय मंत्राला खूप जास्त महत्त्व आहे. महामृत्युंजय मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करत महादेवाला पंचामृताने जर अभिषेक केला ना तर ते खूपच अतिउत्तम आहे. याने असं म्हणतात की सुख सौभाग्यात वृद्धी होते आणि आर्थिक संकट असेल तेही दूर होते. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग देखील मोकळा होतो. त्याचबरोबर विवाहाचे योग प्रबळ होतात.
असं म्हटलेलं आहे. अपंग आणि अशक्त लोकांना भोजन दिल्याने सुद्धा अमावस्याच्या दिवशी राहू केतू शनीची शांती होण्याचा हा एक उपाय आहे. शनी मंदिराच्या बाहेर असलेल्या भिकाऱ्यांना, अपंगांना, तुम्ही गरिबांना काही भेटवस्तू देऊ शकता. दूषित ग्रहांची शांती होते असं म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी तर्पण, पिंडदान, दोष, पितृदोष असल्यास तुम्ही पवित्र नदीच्या काठी जाऊन एखाद्या भटजींकडनं, पंडितांकडनं तुम्ही सेवा जे काय तुमचं आहे ते शांती करून घेऊ शकता. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये कापसाची वात न टाकता मौली लाल धागा तुम्हाला टाकायचा आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ईशान्य कोपऱ्यातच घराच्या तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. असं म्हणतात घरात देवीचं आगमन होतं. तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिवा लावताना दिव्याला खाली तांदळाचा आसन आवर्जून द्या. दिव्याला फूल, हळदी कुंकू, अक्षत वाहा, माल माता लक्ष्मीला प्रार्थना करा. त्याचबरोबर आणखी एक सांगते की तुम्ही या दिवशी तुमच्या घराचे उतारे नारळावर तुम्ही शेंदुराने त्रिशूळ काढून तुमच्या घराचा, गाडीचा उतारा देखील तुम्ही सात वेळा काढू शकता. तर तो उतारा कसा काढायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला या दिवशी आवर्जून कोहळा तुम्ही बांधू शकता. कोहळा जो आहे तो नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतो, त्यामुळे तुम्ही कोहळा आणा. कोहळ्यावर स्वस्तिक कुंकवाने त्याचबरोबर ओम काढून तुम्ही तो कोहरासुद्धा तुमच्या दारामध्ये लटकवू.